नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आता तुम्ही सगळेजण विचार करत असाल की मी सध्या कुठे आहे, पाणी नाव वगैरे. तर मी एकटा नाही आहे, मी सध्या आहे खातगाव, करमाळा तालुका खातगाव. आणि ही आहे भीमा नदीचा जलसाठा, जे की उजनी धरणाचा जलसाठा आहे ना, ती सगळा इकडे पसरलेला आहे. त्याला आपण काय म्हणतो, काय म्हणतो ह्याला, काय तुंबवा म्हणतो का, म्हणजे काय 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 फुगोटा म्हणतो.
फुगोटा.
त्या फुगोट्यामध्ये तर चारी बाजूला तुम्ही बघू शकता पाणीच पाणी, पाणीच पाणी आहे. इकडे पाणी, तिकडे पाणी, आणि मी मध्यभागी आलो आहे. कशासाठी आलो आहे ते तुम्हाला मी आता लगेच सांगणार आहे. तर माझ्या समोर कोण आहे तुम्हाला दाखवतो. माझ्या समोर आहे ही दोन चिमण पाखरं. <laughs> तर ह्या दोघांना आता मी या नावामध्ये का आणले तुम्ही विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगतो का आणले. या स्वीटी शाळेमध्ये होती, स्वीटीला शाळेतनं उचललं, आम्ही गावाकडे गेलतो. गावाकडनं बारामतीला जाताना स्वीटीची गाठ घ्यायची होती, सागर म्हणत होता. मी म्हटलं नको, आपल्याला उशीर होतोय, जायचं. याला नाव लय चालती काका, पडणार नाही ना हे वाऱ्यामुळे ना, लय वारं कावदाळ आलं तर आपली पळवा बरं का रोडकडं, <laughs> नाहीतर कार्यक्रम यांचं लग्न आहे पुढच्या महिन्यात.
नाही नाही निबान
हा कडच लागतंय ना, हे वाहत वाहत जातं का? ओके, काय अडचण नाही, तोपर्यंत आपली मुलाखत लय चालते. ए यार, ही काय या खरं चालतंय ना का?
लाटाप्रमाणे हलतंय म्हणजे.
तर आता आता आपण यांची मुलाखत घेणार थोडक्यात. आता तुम्ही म्हणताल ही चार चार व्हिडिओ, चार चार वेळा ह्यांचा व्हिडिओ का बनवतात, तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला आवडते म्हणून मी बनवतोय. आणि ते गप्पा बिप्पा मारत असेल तर तुम्ही म्हणता त्यांच्या गप्पा बिप्पा का टाकता, तुम्हाला आवडतं बघायला, मग त्यांच्या तरी गप्पा तुम्हाला कशा कळणार की काय चाललेलं असतात. बऱ्याच लोकांचा असा प्रश्न होता की ह्यांचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे, तर त्या गोष्टीबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती चर्चेसकट आणि प्रूफ सकट करणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, तेव्हा जाऊन तुम्हाला समजेल की यांचं नक्की लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज होतं या. तर आपण या ठिकाणी पुन्हा एकदा फनी प्रश्न विचारणार. खेकडं बिकडं नाहीत ना ह्याच्यात?
नाही, आहेत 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 की ते
हा हा चावत्या बिवत्याला तुम्हाला सापा बिपाचं ब्या वाटत नाही का? वादळ वारं पाऊस ह्याच्यात डॉल्फिन बिल्फिन शार्क तसलं काय नाही, फक्त चिलापीस का?
थंडी
आणि गहून गहून किती मोठी गवती?
खेकडा.
2.5 किलो पर्यंत. मी तर 50-50 किलो पर्यंत ऐकली या. कटला म्हणतात का त्याला? ओकेच. तर ही चिमण पाखरा. तर सुटे, तू डायरेक्ट शाळेत ना आली या, तुझं शिक्षक काय म्हणत नाहीत का तुला?
हा. नाही म्हणजे तसं म्हणत होतं नको जाऊ, लेझिम चालू आहे ना.
हा हा, नको जाऊ म्हणत होता.
<laughs> हा.
मी तुझ्या शिक्षकांना फोन केला, मी आलोय तर तू नको म्हणले, पण मी म्हणलं सागरने बोलावलंय, पटकीना लेझिम सरच्या डोक्यात टाकून आले तू.
अयो.
तर
नाही व, हातात दिले की सरांच्या.
हातात दिली का?
हा.
काय म्हणले सर मग, जा म्हणले का?
काय नाही म्हणलं, मामा आल्यात.
तू अर्ध्या तासासाठी आली आहे, इथं जवळजवळ तास झाला आपण आलोय, मासं घेतलं, नावत आलोय, गप्पा मारतोय, तुला काय वाटतं का?
तसं शिकवायचं काय नाही चालू.
शिकवायचं काय नाही.
<laughs> अहो म्हणजे म्हणजे आज नाही का कालपासून ते चालू आहे जरा शाळेचे.
हा हा हा, कॅमेरा दिसतोय सगळं <laughs> तुमचा मागचा कार्यक्रम. बरं, काय झालंय शाळेचं?
शाळेत शाळेत
शाळेत
हसून घे नाही तर इथं टाकेन नावत मग इथं तुला पाण्यात.
नको भ्या वाटते.
लय चालते रब्याच वाटते मला. होय सागर, आजचा आपला ह्या व्हिडिओचा मुद्दा असा आहे की तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज?
हा
सगळ्या लोकांना हा प्रश्न पडलेला आहे, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
तर आता आपण सांगणार आहे लव्ह मॅरेज आहे का ही खाम का पुढं चाललेत, खांब पुढं चालत का आपण चाललोय?
तेच वाटतं काम पडत.
आपण खामाकडे चाललोय.
आपण तिकडे चाललो, मला खांब दिसतोय तिकडे सरकलेला.
पाणी कसलं एक पुरुषभर पाणी
आपण तिकडे चाललोय.
आपण तिथं होतो काय मागाशी,
त्या नाल्यासमोर पुलाबरोबर.
तिथून इकडं आलो काय?
हा जवळ आलोय.
आता हळूहळू घराकडे चाललोय.
आईच्या गावात कुठं आलोय आपण? अरे बाबळ मागाशी तिकडे होते की
आपण तिकडे आलो की बाबळीकडे, आपण बाबळाकडे होतो.
वाऱ्या वाऱ्याने इकडे चाललो का?
वारा वारा
आईच्या गावात पाण्यात काय कळत नाही आणि समुद्रात तर काहीच काहीच घंटा कळत
हा
समुद्रात तर काय
नसेल हा, कुठं चाललंय काय नाही. वाऱ्याच्या दिशेने जिकडं नेईल तिकडं.
खेकडा धरू काय?
ए थांबा पिल्यानं, वर बघा.
अहो खेकडा बघ.
खेकडा काय करायचं, इकडं बघ ए तात्या.
खेकडा आहे बाबा.
हा
आता मला हा प्रश्न विचार तुमच्या दोघांना, लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल बरं का. नका चालू करू, हा चालू नाही ना करत,
अरेंज मॅरेज.
झालंच बरोबर.
गोता बितायचो कुठं तरी. <laughs> हा आता गोरे गोरे दिसायला लागले हे. मग अशी काय चमकत होतं काय सूर्य?
कोण?
थांब तात्या, लोक म्हणतात टाइमपास आणतो काय.
हा
हा <clears throat> love marriage का अरेंज मॅरेज, काय वाटतं तुम्हाला? तुमचं आम्ही लव्ह मॅरेज आहे का तुमचं, का आम्ही ठरवलं म्हणून तुमचं लग्न ठरलं, का तुम्ही आधी ठरवलं होतं?
नाही.
हा
नाही, सगळ्या घरच्यांनी ठरवलं म्हणून.
हा काय काय
तुम्हाला तिथं बसू का मी? तुम्ही अलीकडे आता.
असं आहे का?
हो,
नाही का इकडे अडचण आहे का काय? आईच्या गावात काय व्हायला लागलं?
अडचणचं नाही विषय.
अय ही पुढेच पळती, नाहीतर चालू करून पुन्हा मध्ये चला.
नाही, नाव जागेवर थांबासाठी मला इथे हे हातात घ्यावं लागेल.
हा असं आहे का?
हो,
तुम्ही चालवचा आणि या इकडं आहे,
ही हातात घ्यावं लागला. मी कुठं जाऊ?
तुम्ही तिथं जावा ना कॅरेटवर
एकच मिनिट थांबा, मला हे कॅरेक्टर
आम्ही पलटी मारतो
नको.
सोडून नाही जाता येत.
<laughs> डायरेक्ट
थांबा आपल्या, ए थांबा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
माझा लागलं डोला.
लय लय मुश्किल ह्यांना नावात आणले मला. धरा बरं का, इक्वल एक मामा आहे. हा हाय वय दुसरा.
नाही.
ए थांबा थांबा, अयो खेकडा खेकडा काय इथं इथं बसू
कुठे कुठे?
ठीक आहे, तर तिथे तिथे
का? थांबा एकच मिनिट.
बसा तिथं जागेवर.
शिकलं तिकडे
एक नंबर माणूस. ए पोरांनो इकडे बघा, चला चला इकडे बघा.
पलटी हाणू का?
कसं कुठं बसायचं मग?
आपल्याला महत्वाचा प्रश्न, तुम्ही केक तडत का घालायला लागलाय?
मानून म्हणते
एक पडेल ना माग.
हा तर
थांबा
शेट चालणार
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज?
थांबा.
थांबाय ताय, विचारायचंय मला. मस्त चोपलं माझं.
अरेंज मॅरेज.
आईच्या गावात 12च्या भावात आणि 13च्या नावात.
कृष्णाच्या काळात.
कोणाच्या नावात? तुमचं नाव काय व?
काय माहित
बाळासाहेब.
बाळासाहेबाच्या नावात. ते चांडाळ चौकडीवाले बाळासाहेब दारुडे,
नावात.
आम्ही जालना जिल्ह्याकडले.
जालना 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 बीड जालना.
जालना जिल्ह्याकडे का? ओके.
ये लय उडतात.
हा काय विचारत होतो मी तुम्हाला?
Love
Love marriage arrange
love marriage.
marriage arrange marriage का घरच्यांकडून
हा काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं? लय हुशार की मारू नका माझ्या पुढं, आता सांगतो नदीत टाकून देणे आपल्या
नाही नाही
नाही,
ओळखीचे ते. हा
सांग.
ताय अरेंज मॅरेज आहे का?
अरेंज मॅरेज. हा
मग हे लवच्या चिमण्या चोच्या कधीपासून चालू होत्या तुमच्या? हा
कुठं
सांगायचं बरं का, नाही तर बाबूला
हा खरं खरं सांग, बाबल्याला लटकून टाकीन बघ.
नाही.
तिथं गोसला पण आहे त्या हमंगलो पक्षीचं नाव काय होत्या?
हेमन ग्लो.
हेमिंग.
हेमंगलो
हेमन ग्लो.
हेमिंग.
आम्ही बघला म्हणतो बघला.
बगळा.
बगळा का? हे
हा.
ते बगळा कॉमन आहे बगळा.
बघा ना, फेमिंगलो पक्षी या.
हेमन ग्लो नाही, तो नाही, दुसरा पक्षी हा.
हेमिंग.
हा अरे त्योच आहे तात्या. ऐ ऐ ऐ चिमणे इकडे बघ.
नाही नाही, दुसरा आहे.
अयो.
तो तिकडे तो तुम्ही म्हणतो तो बघला खाली बसलेला.
हा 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 बघा, छोटा बगळा, ह्यो मोठा बगळा. हा हे छोटा मासा सांगताय.
काळा बगळा. आ?
तुला काय वाटतं? हा आता माणसं म्हणतात ह्या मामाला काय तेवढ्या चौकशा पडल्या, चार वेळा कॅमेरा तोंडात घालून विचारत असतो बाबा.
मला काय वाटत. <laughs>
हा पोरे शाळेत लेझिम खेळते, लेझिम लॅजमातनं उचलून आणली इकडं नदीत, काय काय विचारा एवढा कण मामाला. मला दोन चार लोक शिव्या टाकत्याला. असं नाही मित्रांनो, कसं आहे, हेच दिवस असतात, हे दिवस आपल्या आठवणीचे दिवस राहतात.
खेकडं शिरवलं का पायात?
पुन्हा थोडे आम्ही नदीत येणार आहे आणि हा दिवस पुन्हा थोडे येणार आहे. काय म्हणायचं पाहुणा?
बरोबर आहे.
हा त्यामुळे प्रत्येक दिवस आनंदाने जगून घ्या. आज आहे तर कल नाही या क्या पता.
मागचा एक मिनिट पुढे येणार आहे का?
नाही नाही, एक नंबर माणूस, एक नंबर बोलले तुम्ही. ए तिकडं कुठं मग? हा हा तर <clears throat> लग्न व्हायच्या आधीपासून, हे आपलं जुळायच्या आधीपासून तुम्ही किती दिवस बोलत होता?
ते खेकडा. तसं तसं मी आल्या गेल्या बोलायची की म्हणजे असं घरातच आहे म्हणल्यावर.
हा आल्या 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 गेल्या या पाहुणा रावळा असल्यावर या.
हा.
हा.
हा पण लय लोकांचं असं म्हणणं आहे, मी बघितलं कमेंट वाचल्या की थांबत आहे खाली कुठं मागं कुठं चालले.
मागं घालायला लागले. <laughs> मी माग टेकन काही नाही मला.
लय लोकांचं असं म्हणणं आहे की कधी पण मी सागरला घेऊन जिंतीला गेलो दाजीच्या इकडं तर ही जी आहे स्वीटी आणि सागर एकमेकांकडं वेगळ्या वेगळ्या नजरेने बघायची.
थोडस.
आता ही वेगळी नजर काय असते आपण तुम्हाला विचारू, तुमचं लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? हा म्हणजे घरच्यांनी जुळून दिलंय का तुमचं पहिलं आधी लफडं लुफडं काय?
बरं. <laughs>
घरच्यांनी अरेंज मॅरेज. हा जे दाखवलं तेच घेऊन आला, डायरेक्ट मासच पकडाय.
<laughs>
तुमचं कसं या बघाय नाही गेला मग डायरेक्ट डायरेक्ट
मग बघायला नाही गेलो डायरेक्ट
डायरेक्ट घेऊनच आलाय.
घेऊन आला,
डायरेक्ट साखरपुड्यात रातच्या 12 वाजता लग्न.
डायरेक्ट साखरपुडा रातच्या 12 वाजता मग इकडं. आता फॅमिली संगच असते का?
संध्याकाळी आता
वा वा. आणि तुमची फॅमिली तिथंच का?
काय माहिती तिथंच आहे. हे
संगत असते.
वा वा वा.
लहाना मामा आहे, मामा भाचे,
तुम्ही नाव चालवली तिकडे, पण मला इकडं चालल्याने का वाटते या? <laughs>
मामा भाचे.
हो मामा भाचे आमच्या सारखंच का?
मामा भाचा.
आम्ही मामा भाचेच येत इकडं. मामा ह्यातला कोण? हे मामा तुम्ही भाचे. अय ध्यानात ठेव, ध्यानात
हा.
हा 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 हा.
ठेव तायडे. हा इथं लवकर सांगा, इथं मोकार टाइम खायला
हा सांगा, विचारा.
हा.
माणसं काय मोकळी नाही तर. सांग, तुमचं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
Arrange marriage.
Arrange marriage आहे.
हा हा.
अरेंज मॅरेज आहे का? असू द्या मित्रांनो, नावाला ह्यांचं अरेंज मॅरेज आहे, पण तुम्हाला काय वाटतं यांचं लव्ह मॅरेज असेल का अरेंज मॅरेज? मला तर 50-50 डाऊट आहे.
अयो.
तुम्हाला काय वाटतंय नक्कीच मला कमेंट करून इकडं फेका. आणि ह्यांचं काय सुद्धा ऐकू नका तुम्ही.
मग
हा हां, कसं वाटतंय नावात बसून?
लय भारी.
भारी वाटतंय ना? ठीक आहे मग फायनली
कॉलेज बुडवून.
बसा की.
कॉलेज थांबायची. सरने व्हिडिओ बघितल्यावर तुला काय खरं नाही बघ. चालतंय, ठेवायचं का मग आता? आपण आलो आपल्या ती पानत्याला जावं, आमचा धंदा पाणी बघू द्या आम्हाला.
तुमच्यासाठी दिवसभर आज
<laughs> अरे बापरे, thank
अरे.
धंदा 12 महिने आम्हाला.
you, धन्यवाद.
नाही नाही, खूप छान सहकार्याची भावना तुम्ही आमच्याबद्दल व्यक्त करता. या ठिकाणी नदीच्या मधोमध बसून तुम्हाला वाकडे तिकडे बोलून जमणार नाही, दिलं ढकलून म्हणजे काय करता?
नाही नाही.
नाही, माझं कुठली गोष्ट मनावर घेत जाऊ ना, मी असंच बोलत असतो येड्यावानी.
रोज रोज बघतो तुमची व्हिडिओ आहे बरं.
रोज बघता, धन्यवाद.
मग चालायला लागले मी.
आज तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र बघणार आहे. ही कोण थांबले तिकडे वाट बघत? अमोल काय गावाले का?
भाऊ आहे ते. नाही नाही, लहान भाऊ.
बाच आहे का?
भाऊ भाऊ.
होय,
भाऊ आहे त्यांचा.
त्यांच्या भाऊ आहे आमच्या भाऊ.
ब्याव बिव नाही दाखवा.
<laughs>
बरं ठीक आहे, चला मित्रांनो, आता सध्या आपण मासे घेऊन घरी जाऊ. आणि ह्यांचं लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज आता गुतडा आहे.
ते दोघं जण घे.
हे बघा, ह्या दोन चिमण्या ह्यांच्या कशा बघतात, सासू सून आहेत का?
सासू सून आहेत ते.
अयो.
बहिणी बहिणी वाटतात एका आईच्या असल्याने. छान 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 परिवार आहे तुमचा, अतिउत्तम, खूप छान वाटला.
खरंच केलं.
चला मित्रांनो, बाय बाय. ह्यांचा जो गुतडा आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल काय आहे. आता आपण जास्त इकडे थांबू शकत नाही, पाण्याची अति भीती वाटते मला. अति तिथं माती. <clears throat> Okay चला उतरा उतरा.
हो.
कसं?
हो यार.
हां, बाय बाय.